नमस्कार, मी संगीता, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे कटाची आमटी. कटाच्या आमटीला आमच्याकडे सारही बोलतात. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर सर्वप्रथम आपण मसाला काढून घेऊया. मसाल्यामध्ये आपण घेतला आहे 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले कांदा आणि खोबरं भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर तवा ठेवून घेऊया. तवा थोडासा गरम झाला की त्यामध्ये खोबरे घालूया. खोबरे हे लालसर होईपर्यंत भाजायचे आहे. खोबरे भाजण्यासाठी आपण अर्धा चम्मच तेल घालून घेऊया. गॅसच्या मंद आचेवरती मिक्स करत असंच खोबरं भाजायचं आहे. हे पहा, खोबरं छान भाजलेलं आहे. एकदम असाच कलर आला पाहिजे, जास्तही भाजायचं नाही आहे आणि कमीही भाजायचं नाही आहे. आता काढून घेऊया. खोबरे भाजल्यानंतर त्याच तव्यावर आपण कांदाही भाजून घेणार आहे. कांदाही हा लालसर भाजायचा आहे. कांदा भाजण्यासाठी 1 चमचा तेल घालून घेऊया आणि असाच अलटून पलटून मिक्स करत कांदा एकदम लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, कांदाही छान लालसर भाजलेला आहे. काढून घेऊया आणि आता आपण वाटण वाटून घेऊया. वाटणमध्ये लसूण, अद्रक आणि कोथिंबीर आणि पुदिनाचं वेगळं वाटण वाटलेलं आहे आणि कांदा आणि खोबरं याचं वेगळं वाटण वाटलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये घालूया 2 चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि पुदिनाचे जे वाटण वाटून घेतलं होतं ते घालून घेऊया आणि तेलामध्ये छान परतून घेऊया. त्यानंतर घालूया कढीपत्ता, अर्धा चम्मच हळद घालूया, 1.5 चम्मच घरगुती लाल तिखट घालूया, 1 चम्मच गरम मसाला घालूया आणि 1.5 चम्मच कांदा लसूण मसाला घालूया, 2 मोठे चम्मच धना पावडर घालूया आणि सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले छान मिक्स झाल्यावरती खोबरं कांद्याचे जे वाटण केलं होतं ते घालून घेऊया आणि हा सर्व मसाला मिक्स करून एकदम तेल सुटतोवर परतून घेऊया. मसाला जेवढा छान परतणार तेवढीच कटाची आमटी छान लागणार. आता मी कुकरला 2 शिट्ट्या घेऊन चणा डाळ शिजवून घेतलेली आहे आणि चणा डाळीमध्ये जे पाणी आहे ते वेगळं काढून घेऊया.
हे पहा, याच पाण्याचा उपयोग आपण कटाच्या आमटीमध्ये करणार आहे. ते घालून घेऊया आणि एक्स्ट्राचं तुम्हाला जेवढा रस्सा जास्त हवा असेल तेवढं तुम्ही पाणी घाला. इथे मी 4 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पाणी हे कोमट घालायचं आहे, पाणी थंड घालायचं नाहीये. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि गॅसच्या मंद आचेवरती 7 ते 10 मिनिट छान उकळी काढून घेऊया. हे पहा, छान उकळी आलेली आहे. इथे मी गॅसच्या मंद आचेवरती 10 मिनिट katachiamti उकळून घेतलेली आहे. हे पहा कशी तरी आलेली आहे. आता घालूया कोथिंबीर. तयार झालेली आहे आपली katachiamti. Recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.